नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priya's kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत वर्षभर टिकणारं एकदम योग्य प्रमाणासह मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते. अगदी पहिल्यांदा बनवणाऱ्यालाही जमेल. चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी तीनशे ग्राम मिरच्या घेतल्या, दोन लिंबू, वीस ग्राम हळद, पन्नास ग्राम मोहरी, पन्नास ग्राम मीठ आणि एक चमचा घेतलेला आहे मेथी आणि एक चमचा बडीशेप. आता आपण सुरुवातीला काय करणार आहोत, ही जी पन्नास ग्राम मोहरी आपण घेतलेली आहे ती मिक्सरला सुरुवातीला बारीक दळून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने एकदम पावडर पण करायची नाही आणि एकदम जाडसरही ठेवायची नाही. अशा पद्धतीने मोहरी सुरुवातीला दळून घ्यायची. त्यानंतर आता त्याच्यामध्ये टाकायचे पन्नास ग्राम मीठ आणि वीस ग्राम हळद. आता हे फक्त आपल्याला मिक्सरला एकदा फिरवून मिक्स करून घ्यायचं आहे. याला काय बारीक वगैरे करण्याची गरज नाही, फक्त आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आता या प्रकारे आपण इथं मसाले एकजीव करून घेतलेले आहेत. तर चला पुढच्या तयारीला लागूया. तर त्या ठिकाणी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी या ठिकाणी मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या इच्छेने कमी जास्त करू शकता, कारण जितकं तेल लोणच्यात जास्त तितकं लोणचं जास्त दिवस टिकतं. त्याच्यामुळे मी या ठिकाणी एक वाटी घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला जे एक चमचा मेथी दाणे घेतले होते आणि एक चमचा बडीशेप, ती आता तेल गरम झालं की लगेचच आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायची. आणि सुरुवातीला अर्धा एक मिनटं ती थोडी फ्राय झाली की लगेचच आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आणि त्याच्यामध्ये आपले हे मसाले वाटून घेतलेले ते टाकून द्यायचे. आणि आता मसाले टाकून तसं न सोडता त्याला अशा पद्धतीने हलवत राहायचं तेल थंड होईपर्यंत. तेल सुरुवातीला जास्त उकळू नका, फक्त गरमच करून घ्या. त्यानंतर लगेचच गॅस बंद करा आणि मसाले गॅस बंद झाल्यानंतरच टाका. आता अशा पद्धतीने आपण मसाले हलवून घेतलेले, तेल एकदम कोमटसर झालेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण टाकूया सुरुवातीला जे दोन लिंबू घेतले होते त्या दोन लिंबाचा रस हा आहे, साधारण पाच ते सहा चमचे हा रस आहे. आता आपण फक्त बाहेरून काही प्रिझर्वेटिव्ह केमिकल काही यूज करणार नाही आहोत लोणचं टिकण्यासाठी, जसं की मार्केटमध्ये करतात. आपण लिंबू आणि तेल मीठ हेच आपल्या लोणच्याला प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे. आता अशा पद्धतीने ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्या मिरच्या अशा चिरा मारून घेतलेल्या आहेत मध्ये, त्याच्यामध्ये आपला सगळा मसाला टाकून द्यायचा. लक्षात ठेवा, सुरुवातीला ज्या मिरच्या आहेत ना त्या धुवून स्वच्छ कोरड्या करून मग त्याचे देठ काढून घ्या आणि एकदा पुसून घ्या, जेणेकरून आपल्या मिर मसाल्याला म्हणजे आपल्या लोणच्याला एकदम पाण्याचा अंश लागायला नको. आणि तसं केल्यास आपले लोणचे जास्त दिवस टिकते. या ठिकाणी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिरच्याचे तुकडेही करून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत. आणि कुणी कुणी तर मिरच्यामध्ये मसाला पण भरतं, पण मला तसं आवडत नाही. अशा पद्धतीने मी फक्त मसाला मिक्स करून घेते. आणि आता दोन ते तीन दिवस लोणचं उन्हात ठेवा आणि त्यानंतर मस्त आपलं लोणचं तीन चार दिवसांनी खायला घ्या. इतकी चवदार आपल्या ह्या मिरच्याच्या लोणच्याची चव होते ना, तुम्ही नक्की बनवून बघा. एकदम योग्य प्रमाणात वर्षभर टिकणारं हे लोणचं आहे. पहिल्यांदा बनवणाऱ्यालाही हे लोणचं जमणार आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जा.